मंडळी, satara loksabha मतदारसंघामध्ये छत्रपती udayanraje भोसले हे बत्तीस हजार मतांनी विजयी झाले आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या satara loksabha मतदारसंघाला भाजपने सुरुंग लावला. आता shashikant shinde यांचा पराभव झाला असला तरी त्यांना मिळालेली पाच लाखांच्या वरची मतं ही देखील इथं महत्त्वाची आहेत. कदाचित म्हणूनच या लोकसभेच्या निकालानंतर इथल्या विधानसभा मतदारसंघांची समीकरणं देखील बदलण्याची शक्यता आहे. त्यामुळे इथल्या आठ विधानसभा मतदारसंघातले काही नेते हे पुढचे आमदार असण्याची शक्यता वर्तवली जाते. आता हे नेते नेमके आहेत कोण? सातारा लोकसभेच्या निकालानंतर इथल्या विधानसभा निवडणुकीवर या निकालांचा कसा परिणाम होईल? एकूणच आगामी काळात साताऱ्यातल्या या आठ विधानसभा मतदारसंघांचं काही चित्र असेल हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालात छत्रपती udayanraje भोसले यांना पाच लाख एकाहत्तर हजार एकशे चौतीस इतकी मतं मिळाली, तर shashikant shinde यांना पाच लाख अडतीस हजार तीनशे त्रेसष्ट इतकी मतं मिळाली आणि या निवडणुकीत बत्तीस हजार सातशे एकाहत्तर इतक्या मतांनी छत्रपती udayanraje भोसले हे विजयी झाले. आता सातारा जिल्ह्यात एकूण आठ विधानसभा मतदारसंघ येतात, म्हणजेच satara loksabha मतदारसंघातले एकूण सहा आणि माढा लोकसभा मतदारसंघातले माण आणि फलटण असे एकूण दोन असे मिळून एकूण आठ आमदार सातारा जिल्ह्यातील या विधानसभा मतदारसंघांचं प्रतिनिधित्व करतात. एक एक करून आपण या प्रत्येक विधानसभा मतदारसंघाबद्दल जाणून घेऊयात. आता जिल्ह्यातला सगळ्यात पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे कोरेगाव. म्हणजे कोरेगावमध्ये दोन हजार एकोणीस साली सत्ता बदल झाला आणि इथून सध्या शिवसेना शिंदे गटामध्ये असणारे महेश शिंदे हे इथून निवडून आले. आता दोन हजार एकोणीस साली झालेल्या लोकसभा पोटनिवडणुकीचा विचार करता छत्रपती udayanraje भोसले यांना या मतदारसंघातून पाच हजार सहाशे पंच्याऐंशी इतक्या मतांचं लीड मिळालं होतं. त्या लीडचा परिणाम अर्थातच विधानसभा लढवणाऱ्या महेश शिंदे यांच्या जागेवर झाला असं म्हणता येईल. एकूणच udayanraje यांना मिळणाऱ्या मतांचा महेश शिंदे यांना विधानसभा निवडणुकीत फायदा झाला असं देखील म्हणता येईल. आता यावेळेसच्या लोकसभा निवडणुकीतलं इथलं गणित बघता udayanraje भोसले यांना कोरेगावमधून सहा हजार आठशे पस्तीस इतकं मताधिक्य मिळालं आहे. एकूणच udayanraje यांनी पोटनिवडणुकीतलं मताधिक्य यावेळेस देखील कायम ठेवल्याचं पाहण्यात येत आहे. आता त्यावेळेस लोकसभा पोटनिवडणूक आणि विधानसभा निवडणूक ही एकत्रित झाली होती. यावेळी लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा होणार असली तरी महेश शिंदे यांच्या लीडमध्ये आणखीच वाढ होईल असं बोललं जात आहे. आता अर्थातच इथून महेश शिंदे यांच्या विरोधात shashikant shinde यांच्या व्यतिरिक्त दुसरा पर्याय दिसत नाहीये, पण तरीसुद्धा काँग्रेसकडूनही इथून दावा ठोकला जाऊ शकतो. पण काँग्रेसकडे बघायला गेलं तर त्यांच्याकडे इथून प्रॉमिनंट स्थानिक उमेदवार दिसत नाही, त्यामुळे अपरिहार्यता म्हणून इथून shashikant shinde यांना उमेदवारी देण्यात आली तर महेश शिंदे यांच्यासाठी नक्कीच तगडी फाईट असणार यात शंका नाही. त्याचं कारण म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या मर्जीतले आणि सत्तेत असल्यामुळे महेश शिंदे यांनी मतदारसंघात आणलेला विकास निधी, त्यातून झालेली विकास कामं यामुळे इथला मतदार महेश शिंदे यांच्या बाजूने आहे. त्यामुळे कोरेगावमधून पुढचे आमदार हे महेश शिंदेच असतील असं बोललं जात आहे. आता यानंतर पुढचा दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे सातारा जावळी मतदारसंघ.
म्हणजे सातारा जावळी विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या भाजपचे छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आमदार आहेत. आता गेल्या वेळेस शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दीपक पवार यांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव केला होता. दोन हजार एकोणीसच्या पोटनिवडणुकीत छत्रपती udayanraje भोसले यांना सेहेचाळीस हजार चौतीस इतकी मोठी आघाडी सातारा जावली मतदारसंघातून भेटली होती. आता यावेळेस देखील छत्रपती udayanraje भोसले यांना इथून छत्तीस हजार दोनशे छत्तीस इतकं मताधिक्य मिळालेलं आहे. त्याचं मुख्य कारण आहे ते म्हणजे छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले. कसं छत्रपती शिवेंद्रराजे म्हणतील तसं असे udayanraje यांच्या मिरवणुकीत झळकणारे बॅनर हे त्याचंच द्योतक. आता इथे विधानसभेला छत्रपती शिवेंद्रराजे यांच्या विरोधात तगडा उमेदवार दिसत नाही, त्यामुळे छत्रपती udayanraje आणि छत्रपती शिवेंद्रसिंहराजे यांच्या एकत्रित ताकदीच्या जोरावर इथून पुन्हा एकदा छत्रपती शिवेंद्रसिंहराजे इथून निवडून येऊ शकतात असं बोललं जात आहे. आता यानंतर पुढचा तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघ. मंडळी, सध्या वाईमध्ये अजित पवार गटाचे मकरंद आबा पाटील हे आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांनी माजी आमदार मदनदादा भोसले यांचा पराभव केला होता. मदनदादा हे सध्या भाजपात आहेत. आता गेल्या निवडणुकीत श्रीनिवास पाटील यांना वाई मतदारसंघामध्ये सत्तावीस हजार त्रेसष्ट इतकं तगडं लीड मिळालेलं होतं, पण यावेळी मात्र राष्ट्रवादीचं लीड कमी होऊन ते सहा हजार सातशे त्रेचाळीस इतक्या मतांवर आलंय. आता या मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास मकरंद आबा यांचा वैयक्तिक प्रभाव इथं आहे. खरं तर त्यांच्या या वैयक्तिक प्रभावाच्या जोरावरच ते इथून निवडून आलेले होते. आता या मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत वाईतली लीड कमी करण्यात मकरंद आबांची छत्रपती udayanraje यांना मदत झाली असेल तर छत्रपती udayanraje हे मकरंद आबा यांना मदत करतील आणि जर मदनदादा हे दुसऱ्या बाजूला उभे राहिले तर त्यांना shashikant shinde यांची मदत होईल असं बोललं जात आहे. पण वाई मतदारसंघातला मकरंद आबा यांचा वैयक्तिक प्रभाव त्यांना नाकारता येणार नाही. त्यांच्या वैयक्तिक करिश्म्याच्या जोरावरच वाईमधून मकरंद आबा आगामी निवडणुकीत जिंकतील असं बोललं जात आहे. त्यानंतर पुढचा चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे पाटण. मंडळी, पाटणमध्ये शिंदे गटाचे शंभूराजे देसाई विरुद्ध सत्यजित सिंह पाटणकर अशी कायम लढाई राहिलेली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत इथून शंभूराजे देसाई यांचा विजय झाला, पण शिवसेना फुटली तेव्हा शंभूराजे देसाई यांना एकनाथ शिंदे यांच्यासोबत वाट धरावी लागली. त्यामुळे निष्ठा, गद्दारी अशा टॅगला त्यांना सामोरं जावं लागलं. विशेष म्हणजे गेल्या पोटनिवडणुकीत श्रीनिवास पाटलांना या मतदारसंघातून सत्तावीस हजार आठशे एकोणसाठ इतकं भलं मोठं मताधिक्य मिळालेलं होतं. पण या निवडणुकीत हे लीड जरी कमी होऊन दोन हजार नऊशे त्रेचाळीस इतकं झालेलं असलं तरी सुद्धा राष्ट्रवादीचं लोकसभेचं लीड इथे कायम आहे. ही गोष्ट शंभूराजे यांच्यासाठी मारक ठरू शकते असं बोललं जात आहे. पण एकूणच बघायला गेलं तर पक्षफुटी, गद्दारी या गोष्टी पाटणकर जनतेला पटलेल्या नाही आहेत. त्यामुळे त्याचा फटका या मतदारसंघात शंभूराजे देसाई यांना बसण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे सत्यजितसिंह पाटणकर इथे उसंडी मारण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढचा पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे कराड दक्षिण. इथून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आमदार आहेत. त्यांच्या विरोधात इथून भाजपचे डॉक्टर अतुल बाबा भोसले तर अपक्ष म्हणून ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर हे उभे होते. गेल्या वेळेस झालेल्या लोकसभा पोटनिवडणुकीत कराड दक्षिणमधून श्रीनिवास पाटील यांना एकतीस हजार चारशे एकोणपन्नास इतक्या मतांचं मोठं लीड मिळालं होतं. पण आता इथली परिस्थिती वेगळी आहे. डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी यावेळी तिथे आपली प्रचार यंत्रणा राबवून सहाशे सोळा मतांचं लीड हे छत्रपती udayanraje भोसले यांना मिळवून दिलं. त्यामुळे विधानसभेला इथली समीकरणं कशी बदलतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. यानंतर जिल्ह्यातील सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे कराड उत्तर. म्हणजे कराड उत्तरमधून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बाळासाहेब पाटील हे आमदार आहेत. आता गेल्या पोटनिवडणुकीत श्रीनिवास पाटील यांना कराड उत्तरमधून तब्बल पन्नास हजार आठशे एकोणऐंशी इतक्या मतांचं लीड मिळालं होतं. पण यावेळेस इथली परिस्थिती ही वेगळी आहे. इथून राष्ट्रवादीच्या उमेदवाराचं लीड कमी होऊन ते एक हजार सातशे चौदा इतक्या मतांवर आलेलं आहे. आता बाळासाहेब पाटलांच्या विरोधात गेल्या वेळेस मनोजदादा घोरपडे इथून उभे होते, तर शिवसेनेतून धैर्यशील कदम देखील इथून उभे होते. मनोजदादा घोरपडे सध्या भाजपामध्ये आहेत. shashikant shinde यांना अपेक्षित लीड न घेऊ देण्यात त्यांचा इथे मोलाचा वाटा आहे. पण आता लोकसभेच्या निवडणुकीवरून आपण इथल्या विधानसभा निवडणुकीचं जजमेंट करू शकत नाही. लोकसभा निवडणूक ही राष्ट्रीय मुद्द्यांवर लढली जाते, तर विधानसभा ही स्थानिक मुद्द्यांवर. पण लोकसभा आकडेवारीच्या अनुषंगाने बघायचं झाल्यास मनोजदादा घोरपडे इथून चमत्कार करतील असं दिसतंय. यानंतर पुढचा सातवा मतदारसंघ आहे तो म्हणजे फलटण. आता हा मतदारसंघ माढा लोकसभा मतदारसंघात येतो. सोबतच हा मतदारसंघ आरक्षित देखील आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे दीपक चव्हाण हे सध्या तिथं आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत दिगंबर आगवणे यांचा त्यांनी पराभव केलेला होता. आता खरं तर इथली आमदारकीची सूत्र ही कायम रामराजेच हलवत असतात, त्यामुळे रामराजेंची इथली भूमिका फार महत्त्वाची असणार आहे. आणि तसं बघायला गेलं तर पडद्यामागे खरी लढत ही रामराजे विरुद्ध रणजितसिंह निंबाळकर अशीच असते. आता मोहिते पाटील यांना इथून अठरा हजार सातशे अठ्ठावीस इतकं लीड मिळालं असलं तरी दीपक चव्हाण यांच्या विरोधात तिथं अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण आहे. त्याचबरोबर दोन हजार एकोणीस साली भाजपकडून लढलेले दिगंबर आगवणे हे शरद पवार गटात आहेत, तर दीपक चव्हाण हे अजित पवार गटात आहेत. त्यामुळे तिथे राष्ट्रवादीचा उमेदवार बदलला आणि दिगंबर आगवणे यांना संधी मिळाली तर त्यांना मोहिते पाटील आणि रामराजे यांची ताकद मिळाली तर ते इथून निवडून देखील येऊ शकतात असं बोललं जात आहे. त्यानंतर पुढचा आठवा मतदारसंघ येतो म्हणजे माण खटाव. मंडळी, हा देखील मतदारसंघ माढा या लोकसभा मतदारसंघामध्ये मोडतो. इथे सध्या भाजपचे जयकुमार गोरे हे आमदार आहेत. इथली मुख्य लढत ही जयकुमार गोरे विरुद्ध प्रभाकर देशमुख अशी असते. विशेष म्हणजे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या रणजितसिंह निंबाळकरांना वीस हजार दोनशे त्र्याण्णव इतक्या मतांचं लीड इथून मिळालेलं आहे. त्यामुळे या मतदारसंघात भाजपच्या उमेदवारासाठी पूरक वातावरण आहे असं म्हणता येईल. गेल्या वेळेस शेखर गोरे यांनी केलेल्या मतविभाजनामुळे जयकुमार गोरे अगदीच काठावर पास झालेले होते. पण सध्या या मतदारसंघात भाजपची ताकद अफाट असली तरी माढ्यातून रणजितसिंह निंबाळकरांचा पराभव झालेला आहे. त्याचा फटका जयकुमार गोरे यांना इथं किती बसतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर बघा, एकूण अशी सगळी परिस्थिती आहे सातारा जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांची. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, लोकसभा निवडणुकीचा सातारा जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीवर नेमका काय परिणाम होऊ शकतो? साताऱ्यातून हे आठ नेते पुढचे आमदार असतील का? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.